चंद्र दिसल्यास बुधवारी रमजान ईद, शहर काजी, अन्यथा गुरुवारी साजरी करा. चंद्रदर्शन झाल्यानंतर ईद उल फित्र, रमजान ईद साजरी होणार असल्याचं शहर काजी मुफ्ती काजी सय्यद अमजद अली यांनी कळवलंय. मंगळवार दिनांक 9 रोजी चंद्रदर्शन झाल्यास 10 एप्रिल रोजी रमजान ईद साजरी होईल. मंगळवारी चंद्रदर्शन न झाल्यास 30 रोजे पूर्ण होत असल्याने गुरुवार दिनांक 11 रोजी ईद साजरी करावी असंही सांगितलंय. ईद निमित्त बाजारात उत्साह आहे. सोलापूर शहरासोबतच जिल्ह्यात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सकाळी नमाज पठण झाल्यानंतर एकमेकांना शुभेच्छा दिल्या जातात. त्यानंतर मित्रपरिवार व नातेवाईकांना शीरकुर्मा खाण्यासाठी आमंत्रित केलं जातं. सोलापूर शहर परिसरात 3 ठिकाणी नमाज पठण. पानगल हायस्कूल येथील शाह आलमगीर ईदगाह इथे 8:30 वाजता, आलमगीर ईदगाह होटगी रोड इथे सकाळी 8:30 वाजता आणि आदिलशाही ईदगाह जुनी मिल कंपाऊंड इथे 9:30 वाजता नमाज पठण होणार आहे, अशी माहिती शहर काजी यांनी दिली.
Snow Music Studio.